मित्रांनो नमस्कार. 24 जून आहे आणि दुपारचे 12 वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये मुबलक असा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणजेच राज्यातील बहुतांश जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर ते कोणकोणते जिल्हे आहेत सविस्तररित्या बघूया. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओमधली तुम्हाला जर माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करायचे आहे. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, राज्यावरती आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान मुबलक प्रमाणामध्ये बाष्पांचा पुरवठा या ठिकाणी झालेला आहे. आज सकाळपासूनच राज्यातील बहुतांश भागामध्ये पावसाळ किंवा ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासून पाऊस चालू आहे, तर काही परिसरामध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान पावसाला सुरुवात होणार आहे. यामध्ये सर्वात आधी बघूया विदर्भामध्ये जो नागपूरचा आसपासचा परिसर असणार आहे, म्हणजेच वर्धा आहे, आर्वी आहे, कोंढाली, वरुड, संसार, घोटी, भंडारा, नागपूर, उमरेड या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. पावसाचा जोर हा उत्तरेकडे म्हणजेच जो नागपूरचा उत्तरेकडचा आणि अमरावतीचा उत्तरेकडचा परिसर आहे या भागामध्ये पावसाचा जोर जरा जास्त राहील आणि दक्षिणेकडे म्हणजेच जो वर्धा आणि ताडोब्याच्या दरम्यानचा परिसर आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर पूर्वेकडे भंडारा, गोंदिया, वारशिवनी, डोंगरगड, अंबागड चौकी, देसाईगंज आणि गडचिरोली या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर इकडे यवतमाळचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे सविस्तर बघूया. या ठिकाणी दिग्रस, दारव्हा, पुसद, उमरखेड, त्यानंतर किनवट आहे, त्यानंतर पांढरकवडा हा जेवढा पण या दरम्यानचा परिसर आहे या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर यवतमाळच्या आसपासच्या परिसरामध्ये म्हणजेच हा जो यवतमाळचा उत्तरेकडचा आणि इकडे नेर दारव्याकडचा परिसर आहे या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा असाच अंदाज आहे. या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळेल. तर हिंगोली, उमरखेड, नांदेड, वाघला या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर अकोला, खामगाव, अकोट, चिखली, बुलढाणा, लोणार, सेलू या दरम्यान परिसरामध्ये मध्यम किंवा हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राहील. सोबतच इकडे मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर जरा कमीच बघायला मिळत आहे, म्हणजेच लातूर आहे, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, त्यानंतर अकलूज आहे या परिसरामध्ये, परभणी या परिसरात या ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. वाऱ्याचा वेग जास्त असल्यामुळे या ठिकाणाहून बाष्प हे पूर्वेकडे सरकत जात आहे आणि विदर्भाच्या परिसरामध्ये याचा परिणाम जास्तच आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर या दरम्यानच्या परिसरामध्ये देखील हलक्या पावसाचा किंवा मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. आणि जो छत्रपती संभाजीनगरपासून उत्तरेकडे परिसर आहे म्हणजेच कन्नड आहे, पाचोरा, जळगाव, चिखली, बुलढाणा, धुळे, मालेगाव, मनमाड, साक्री या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात पावसाचा अंदाज हा असणार आहे. सर्वदूर सारखा पाऊस राहणार नाही, कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस तर कुठे पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो.
त्यानंतर वैजापूर, श्रीरामपूर या परिसरात सुद्धा हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर पश्चिम किनारपट्टीलगत दरम्यानच्या परिसरामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी जो नाशिकचा परिसर आहे, नाशिक आहे, त्यानंतर मालेगाव आहे, पालघर आहे, वळसद, कल्याण व डोंबिवली या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे कल्याण, डोंबिवली आहे, मुंबई आहे, पुणे आहे, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, चिपळूण, सांगली आहे या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. तर काही परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज सुद्धा राहू शकतो, जसे की गोरेगाव, चिपळूण, सातारा, त्यानंतर राजापूर आहे या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. एकंदरीतच राज्यावरती आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान मुबलक प्रमाणात पाऊस आपल्याला बघायला मिळेल. अद्यापही मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर जो आहे तो कमीच बघायला मिळत आहे.